हॅलो फ्रेंड, तर आज ना मी इथे सकाळीच घेतलेला आहे ढोकळा बनवायला, कारण आज मुलांना सुट्टी होती आणि त्यांना पण आवडतो आणि सगळ्यांनाच आवडतो. खूप दिवस झालं बनवलेला पण नव्हता. त्याच्यामुळे इथे मी एक फुलपात्र पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लिंबू सत्व एक चमचा, परत मीठ आणि त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे साखर टाकून एकत्र करून घेतलेलं आहे. त्याच्यासोबतच दोन फुलपात्र बेसन घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे छान बारीक लगेच मिश्रण एकत्र होतं. त्याच्यासोबतच पाटी ठेवलेली आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये जी आपण पातेले वगैरे भाज्यांचे ठेवतो ना ती गडगी ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर गरम पाणी घेऊन ना थोडंसं मी त्याच्यात दोन चमचे सोडा टाकून मस्त असं बेटरमध्ये टाकलेलं. तर छान आपलं बेटर तयार झालेलं, खूप छान फुगलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे प्लेटला तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जे मिश्रण आहे ते टाकलेलं आहे. तर पंधरा ते वीस मिनटं इथं मी उकडू दिलेलं आहे आपल्या ढोकळ्याचं पीठ. तर मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि तुम्ही इथं पाहू शकता की चिटकलेलं नाही आपल्या चाकूला, तर मस्त शिजलेलं आहे. तर नंतर आपण ना इथे तडका द्यायला घेतलेला आहोत. तर तडका पॅनमध्ये मी इथे जिरे आणि चार पाच हिरव्या मिरच्या टाकून मस्त असं तडतडू दिलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्या बेटरवर टाकलेलं आहे. तर आता अगोदर नाही इथे मी चाकूने कट करून घेतलेला आहे ढोकळा. तर ढोकळा आपला छान झालेला आहे, एकदम पंची झालेला आहे. त्याच्यासोबतच इथे मी हिरवी कोथिंबीर आणि नंतर खोबरं वगैरे टाकून घेतलेलं आहे. तर मस्त झालेले आहे ढोकळा. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.